बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे अभियंता दिवसाचे औचित्य साधून इंजिनियर पदकरण समारंभ आणि आधुनिक बांधकाम साहित्याची भव्य प्रदर्शनी उत्साहात पार पडली या सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश पुणकर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते या प्रसंगी मंत्री पुणकर यांनी अभियंते हे है समाजाच्या विकासाचे खरे शिल्पकार असल्याचे सांगत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शाश्वत आणि आधुनिक बांधकामाची दिशा दाखवण्याचे आवाहन केले सर विश्वेश्वरय्या यांचा जो जन्मदिवस असतो आपल्या देशामध्ये दे इंजिनियर्स डे दे म्हणून हा साजरा केला <laughs> जातो आणि आज खामगाव मध्ये कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्स असोसिएशननी <laughs> त्यांची जो हे होता कार्यक्रम त्या निमित्ताने मला बोलवलं होतं आज त्यांनी त्यांच्या बॉडीनी नवीन बॉडीनी चार्ज घेतलाय त्या नवीन बॉडीला मी खूप खूप शुभेच्छा देतो मावळत्या बॉडीनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये चांगले उपक्रम राबवले त्यांनी चांगले चांगले कार्यक्रम घेतले त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि इंजिनियर्स हा आपल्या देशाचा कणा आहे हा देश एक, आ, जर आपल्याला विकसित भारत बनवायचा असेल एक महासत्ता बनवायचा असेल तर ही सगळी धुरा इंजिनियर्स लोकांच्या खांद्यावर असते आणि सर्व इंजिनियर्स लोकांनी जर मनावर घेतलं तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपला देश जागतिक महासत्ता म्हणून पुढे येईल इंजिनियर्स डेच्या निमित्तानं मी सर्व इंजिनियर्सला शुभेच्छा